नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 11 जानेवारी, वार गुरुवार आणि आज जो गुरुवार आहे तर हा मार्गशीर्ष महिन्यातील पाचवा आणि शेवटचा गुरुवार आहे. त्याचबरोबर या दिवशी अमावस्यासुद्धा आलेली आहे. यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्वसुद्धा प्राप्त झालेलं आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील पाचवा गुरुवार आहे, यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची सेवा आणि उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर ज्यांनी उद्यापन केलेलं नाहीत, व्रत केलेलं आहे, तर त्यांनी या पाचव्या गुरुवारी आज उद्यापन करायचं आहे. तसेच अमावस्या आहे तर अमावस्याची सेवा आणि उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी आणि आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी करायचा आहे. संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू आपल्याला ही बाहेर फेकायची आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी नष्ट होतील आणि आपल्या घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या हा जो दिवस असतो ना, हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी मानला जातो. या दिवशी तुम्ही नकारात्मकता, करणी बाधा, वाईट शक्ती दूर करण्यासाठी जेवढे पण उपाय करशाल त्या उपायांचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर बघा, हा उपाय आपल्याला आपल्या घरातल्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. घरातल्या अडचणी म्हणजे कोणत्या अडचणी, जसे की आपल्या घरामध्ये सातत्याने भांडणं होत आहे, घरामध्ये आजारपण वाढलेलं आहे, घरामध्ये मुलांची प्रगती होत नाही, मुलांना नजरदोष लागलेला आहे. बऱ्याच वेळा आपली जी मुलं असतात ना, लहान किंवा मोठी मुलं, यांना बाहेरच्या व्यक्तींची नजर लागत असते. आपले मुलं जर अभ्यासात हुशार असेल तर अनेक वेळा बाहेरचे व्यक्ती म्हणत असतात की हो, तुमचा मुलगा किंवा मुलगी ही अभ्यासामध्ये खूप हुशार आहे. अशा वेळी आपल्या मुलांना दोष लागत असतात किंवा तुमचे मुलं खूप हुशार आहे, सगळं काही सांगितलेलं ऐकतात किंवा तुमचं मुलं दिसायला खूप छान आहे, असं जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या मुलांबद्दल बोलते त्यावेळीसुद्धा आपल्या मुलांना नजर लागते. आणि बाहेरच्या व्यक्तींपेक्षा आपल्या घरातले जे आई वडील असतात ना मुलांचे, त्यांची जास्त नजर आपल्या मुलांना लागत असते. कारण आई आणि वडील आपल्या मुलांचा नेहमी कौतुक करत असतात आणि अशा वेळेस ते दोष मुलांना लागत असतात. म्हणून प्रत्येक महिन्यामध्ये जी अमावस्या येते ना, या अमावस्येला छोटे छोटे उपाय मुलांसाठी करत जा, जेणेकरून मुलांचे दोष दूर होतात आणि मुलांची सुद्धा प्रगती होत असते. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, आलेला पैसा टिकत नाही, महिन्याला भरपूर पगार होतो पण तो महिना संपेपर्यंत पुरत नाही. अशा वेळी तुम्ही हा एक उपाय करून पहा.
उपाय केल्यानंतर त्याचं तुम्हाला निश्चित फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे हा उपाय करण्यासाठी, ज्या लाल मिरच्या असतात बघा, देठाच्या हिरव्या नाही, लाल ज्या असतात ना त्या लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहे. यानंतरनं यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ घ्या. त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ जे असतात ना ते काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. सोबतच जे पिवळी मोहरी असते बघा, पिवळी आणि काळी असे मोहरीचे दोन प्रकार असतात. तर पिवळी मोहरी जी असते ती तुम्हाला थोडीशी घ्यायची आहे. नसेल पिवळी मोहरी तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. परंतु मी तुम्हाला सांगेल की तुमच्या घरामध्ये पिवळी मोहरी, लाल देठाच्या मिरच्या, त्याचबरोबर खडेमीठ या तीन गोष्टी नेहमी आपल्या घरात असायला हव्या. याचबरोबर बघा तुम्हाला काय करायचं आहे, 2 लवंग घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला या ज्या वस्तू आहेत ना या तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहे. प्लेटमध्ये घेतल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरातली जी लहान मुलं, जी मोठी मुलं आहेत ना सर्वांवरून तुम्हाला हे 7-7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. उतरवायच्या कशा, तर डोक्यापासून खाली पायापर्यंत या तुम्हाला उतरवायच्या आहे. उतरवत असताना तुमचा हात मुलांच्या डोक्याला लागला पाहिजे, खाली जमिनीला सुद्धा तुमचा हात टच झाला पाहिजे. अशा पद्धतीने 7 वेळा उतरवून घ्यायच्या. उतरवत असताना मुलांची इडापिडा जाऊ दे, येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागली असेल तर ती दूर होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्रासुद्धा तुम्ही जप करू शकतात म्हणायचं. आणि यानंतर या सगळ्या मुलांवरून ह्या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहे. वेगवेगळ्या तुम्हाला वस्तू घ्यायची गरज नाही. सगळ्या मुलांसाठी तुम्ही एक जी घेतलेली आहे वस्तू त्या तुम्ही उतरवू शकतात. मुलं मुली सर्वांसाठी तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. यानंतर जर तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे, नेहमीच आजारी असते, सारखंच दवाखाना चालू आहे, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही 7 वेळा उतरवून घेऊ शकतात. यानंतर ना या वस्तू आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे आणि उतरवल्यानंतर ना त्या तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही घरावरनं उतरवणार आहे त्यानंतर त्या वस्तू तुम्हाला घरात आणायच्या नाही, म्हणून घरात मुलांवरनं अगोदर उतरवून घ्यायच्या आणि यानंतर आपल्या घरावरून मुख्य दरवाजावर उतरवायच्या आणि तशाच बाहेर घेऊन जायच्या आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर जी दक्षिण दिशा असते त्या दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहे किंवा तुमच्या घराच्या बाहेर एखादा डस्टबिन असेल तर त्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे किंवा तुमच्या घराजवळ एखादा चौक असेल तर तुम्हाला चौकात त्या वस्तू नेऊन टाकायच्या आहे. या वस्तू टाकल्यानंतर ना चुकूनही मागं फिरून पाहायचं नाही, कारण या वस्तूंमध्ये आपल्या घरातली आपल्या मुलांची निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता असते. अशा वेळी जर आपण मागं फिरून पाहिलं तर पुन्हा ती निगेटिव्हिटी आपल्यासोबत आपल्या घरात येत असते. म्हणून चुकूनही मागे फिरून न बघता डायरेक्ट घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि आपली कामं जी आहेत तर ती करायची आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 नंतरनं तुम्ही कधीही करू शकता. 6 वाजल्यापासून तर 12 वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून पहा, खूप प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर आज या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवासुद्धा लावायचा आहे पितरांसाठी. आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तांदळाचा आसन द्यायचं, एक कणकेचा दिवा बनवायचा, चौमुखी दिवा बनवायचा आहे. हा कणकेच्या आसन देऊन हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी. कारण आपल्या घरामध्ये ज्या अडचणी ज्या असतात ना, या अडचणी कधी कधी आपल्या घरात पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा येत असतात. हा दिवासुद्धा तुम्ही नक्की लावा. याचा एक डिटेल व्हिडिओज मी बनवलेला आहेत, लिंक याच्या खाली मी देते, तर तुम्ही तिथून तो व्हिडिओ बघू शकतात आणि त्या पद्धतीने तो दिवासुद्धा तुम्हाला लावायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.